नमस्कार मित्रांनो, अ, मी आर्किटेक्ट पवन साठे आणि हा माझा कलिग आहे इंटिरियर डिझायनर राकेश राव. सो आता आपण जो बघताय हा एक वन बी एच के फ्लॅट आहे आम्ही डिझाईन केलेला. तर या फ्लॅटमध्ये आपण पूर्ण टंकी प्रोजेक्ट सारखे इंटिरियर डिझायनिंग कम्प्लीट केलंय. त्याच्यामध्ये आपण सगळ्या सर्व्हिसेस प्रोव्हाइड करतो. आता मी तुम्हाला एक एक करून सगळ्या सर्व्हिसेस दाखवतो की आपण कसं आम्ही डिझायनिंग वाईज काम केलं. सो पहिला आपण फॉल सिलिंग बघू. फॉल सिलिंगमध्ये आपण क्लिअर फॉल सिलिंग ठेवलंय, कारण आपल्याला हाईट जास्त कमी करायची नसते फ्लॅटची. जी डेव्हलपरने दिलेली हाईट असते ती मुळात कमी असते. त्याच्यामुळे आपण लेस हाईटमध्ये लाईट्स प्लॅन करून अं, थोडं अस्थेटिक वाईज लुक डिझाईन केलं आणि त्याच्यामध्ये पॅनल लाईट्स असतील, सीओबी असतील आणि लेझर असतील असे प्लॅन केले. त्यानंतर दोन फॅन सेम डिस्टन्सला प्लॅन करून अं, मध्ये आपण एक शँडलियर प्लॅन केलाय. अं, असं आपण पूर्ण सिलिंगचं डिझाईन प्लॅन केलंय. अं, त्याच्यानंतर ओव्हरऑल फर्निचरमध्ये फर्निचर रिक्वायरमेंटमध्ये बेसिक आपलं जे प्लॅनिंग असतं फर्निचर लेआउटमध्ये, तिथे आपलं टीव्ही युनिट असतं आणि मंदिर असतं. तर टीव्ही युनिटला एक ड्रॉवर कन्सोल आपण इथे प्रोव्हाइड केलाय. ड्रॉवर कन्सोल सोबत एक आपण मिडल जो पार्ट आहे त्याच्यामध्ये आपण एक ग्लास शटर प्रोव्हाइड केलाय. त्याच्यामध्ये आपला सेटअप बॉक्स असेल किंवा बाकी युटिलिटीज असतील त्या आपण तिथे स्टोअर करतो. आणि हा एक बॅक पॅनल आपण डिझाईन केला इथे. इथे आपला टीव्ही माउंट होईल, त्याला इथे खाली सॉकेटचं स्विचचं प्रोव्हिजन आहे आणि हा बॅक सॉकेट आहे. सो इथे आपल्या बेसिकली सगळ्या वायर हाईड होतात त्याच्यामध्ये. आणि हा आपला मंदिरचं डिझाईन आहे. मंदिर आपण मंदिरमध्ये आपण स्टँडी मंदिरमध्ये डिझाईन आपण क्रिएट केलाय. ह्याच्यामध्ये एक आपण ट्रे प्लॅन केलाय. अं, कधी समजा आपल्या नैवेद्य असेल किंवा एक्सटेंड करून आपल्याला काही विधी करायचे असतील तर त्या करू शकतो. आणि स्टोरेजसाठी आपण दोन ड्रॉवर दिले आहेत. अं, त्याच्यामध्ये एक इथे ट्विस्ट पॉईंट असा आहे की कधी आपल्याला बसून पोथी वाचन करायचं असेल किंवा काही यूज असेल त्याचा, तर आपण इथे एक स्लायडिंग सिटिंग ट्रे प्रोव्हाइड केला. सो त्याचा मल्टी यूज असा होतो की आपण इथे डायनिंग प्लॅन केलंय स्लायडिंगमध्ये. तर डायनिंगसाठी आपण जर चेअर समजा एंगेज असेल तर एक आपण जो मंदिरचा सिटिंग ट्रे आहे तो याच्यासाठी आपण यूज करू शकतो. इथे आपण प्रायव्हसी मेजर करण्यासाठी एक स्लायडिंग डोअर प्लॅन केला, जो सॉफ्ट क्लोजिंग आहे. त्याला आपण ग्लासमध्ये डिझाईन केला की आपण त्याच्यामध्ये इनविजिबल ग्लास यूज केला, ज्याला आपण बेसिकली फ्लूट ग्लास बोलतो.
हा पॉकेट डोअर आपण बोलतो याला. हा स्लाइड झाल्यावरती एक पॅनल आहे, त्याच्या पाठीमागे पूर्ण कन्सील होतं. तर ह्या पॅनलमध्ये आपण डिझायनिंग असं केलं की मल्टिपल लेयर्सचं डिझायनिंग केलं. इथे आपण राफ्टर यूज केलं. त्याच्यानंतर हा कस्टमाइज फ्लोरल वॉलपेपर आहे आणि इथे ग्लास आपण प्लॅन केले. सोबत वॉलपेपरला हायलाइट करण्यासाठी आपण इथे इनविजिबल लाईट प्लॅन केलं, त्याला आपण स्ट्रीप लाईट बोलतो. ती थ्रू आउट आहे from floor to the ceiling. Living room मध्ये आपण ऑलमोस्ट गोष्टी कव्हर केल्या, तर एंटर करूया किचन मध्ये. किचन मध्ये आपल्या तीन गोष्टी आहेत. पहिलं तर आपले पॅरलल प्लॅटफॉर्म आहेत दोन, एक मेन प्लॅटफॉर्म आहे आणि एक सर्व्हिस प्लॅटफॉर्म आहे. ह्याच्यामध्ये आपले तीन युनिट्स आहेत. एक आपला बेस युनिट आहे, सेकंड ओव्हरहेड आहे आणि थर्ड आपला लॉफ्ट आहे. सो आणि एक आपण ह्याच्यामध्ये अजून एक गोष्ट प्रोव्हाइड अशी केली आहे की डेली टू यूज लाईफ मध्ये जे आपले इन्ग्रेडियंट्स असतील ते स्टोअर करण्यासाठी आपण एक इथे ओपन बॉक्स युनिट प्रोव्हाइड केलं. सोबत चिमणीसाठी आपण स्पेस इथे प्रोव्हाइड करतो, जी आपली डक्टलेस चिमणी यूज होते. सो हे आपले फ्रंट ओपनेबल सगळे शटर्स आहेत. इथे आपला ॲक्वागार्ड फिटिंग होतं. ओव्हरहेड स्टोरेजच्या बिलो आपण एक लाईट प्लॅन केला, त्याला आपण टास्क लाईट बोलतो. जर कधी आपल्याला हेवी वर्क असेल प्लॅटफॉर्मवरती तर त्यासाठी आपल्याला ही लाईट लीड करते, जी आपण दोन्ही कॅबिनेट्सच्या बिलो आपण ती प्रोव्हाइड केली आहे. सोबत इथे एक फ्रीजसाठी आपल्याला स्पेस दिली आहे, ती सध्या हे आहे होल्डवरती आहे, त्यांचं फ्रीज अजून यायचं आहे. इकडे आपण ग्लास पॉकेट डोअर प्रोव्हाइड केलं त्यांचे क्रॉकरी युनिट वगैरे स्टोअर करण्यासाठी. आपण ह्याच्याही आतमध्ये लाईट आपण प्रोव्हाइड करतो. इथेही जर बघितलं तर आपण एक बिलो कॅबिनेट लाईट प्रोव्हाइड केले, जी आपली टास्क लाईट आहे. इथे आपण एक ओव्हन युनिट प्लॅन केला, त्यांचा एक्झिस्टिंग ओव्हन आहे तो इथे प्लॅन आहे. त्यानंतर एक ओव्हनच्या अबाव आपण एक हायड्रोलिक शटरमध्ये स्टोरेज प्लॅन केलाय. दोन्ही साईडला आपण जे आहे ते ओव्हरहेड आणि लॉफ्ट अशा दोन्ही स्टोरेज आपण प्लॅन केले. सो हा आपला ओव्हरऑल किचनचा लुक ओव्हर आहे जो आपण बघता आहात. आणि एंटर करताना अजून एक गोष्ट आपल्याला दाखवतो की एंटर करताना आपल्याला एजेस असतात जे फाईन असतात, सो ते आपण कट करण्यासाठी इथे आपण एक एंट्रन्स आर्चवे क्रिएट केलाय, जो आपण लॅमिनेट फिनिश मध्ये त्याला कव्हर केलाय पूर्ण.
एकदा कट करूया. हा, एकदा विचार.
करता बेडरूम मध्ये आपण कम्प्लीट फर्निचर लेआउट प्लॅन न करता त्याच्यामध्ये आपला बेड आहे, बेड बॅकला आपण एक डिझाईन केलं जे वॉलपेपर मध्ये आपण कव्हर केलंय.
हा फ्लोरल अगेन कस्टमाइज वॉलपेपर आहे जो आपण प्लॅन केला आणि त्याच्या अबाव आपण एक लॉफ्ट डिझाईन, लॉफ्टमध्ये आपण एक शटर स्टोरेज प्लॅन केला. तर इथेही आपण लाईट प्रोव्हाइड केलं आहे जी हायलाईट करते अगेन वॉलपेपरला थ्रू आउट. त्या शेपमध्ये आपण पॅनल डिझाईन केलं आणि लाईक क्वीन साईज बेड आहे इथे, हा जो कम्फर्टेबली आपला बेडरूममध्ये फिटिंग झाला. एक कॉर्नरला आपण एक कॉर्नरला आपण फोल्डेबल डेस्क प्लॅन केला, जो जेव्हा आपला यूज असेल तेव्हा आपण त्याला अप करून यूज करू शकतो. आणि इथे एसी पॅनल आहे जे आपण बाहेर लिव्हिंग रूम मध्येही केलं, आपल्याला बघितलं असेल आपण डिझाईन मध्ये. आता इथे त्यांचं एक्झिस्टिंग एसी येऊन इन्स्टॉल होणार आहे. इथे आपल्याला ह्याचा डबल यूज असा आहे की आपलं पायपिंगही हाईड होतं कम्प्लीट एसीचं आणि कर्टनही आपले इन्स्टॉल होतात. आता ट्रेडिशनल यूज मध्ये आपले रॉड कर्टन यूज व्हायचे, तर इथे आपण एक इंटरॅक्ट फिटिंग मध्ये कन्स्ट्रक्ट कर्टन इन्स्टॉल करतो, ज्याच्यामध्ये आपल्याला एक सिमलेस लुकही येतो पॅनल सोबत. इथेही आपण जे सिलिंगचं डिझाईन आहे ते प्लेन, सिम्पल अँड सोबर असंच प्लॅन केलंय. त्याच्यामध्ये मिक्स यूज ऑफ लाईट आहे, पॅनल लाईट्स असतील, सीओबी असतील, अशा सगळ्या लाईट्स आपण यूज केल्या. सो हा ओव्हरऑल एक आपल्या पूर्ण वन बी एच के फ्लॅटचा ओव्हरव्ह्यू होता. तर ह्या फ्लॅटचे जे ओनर्स आहेत, क्लायंट आमचे, तेही ते अवेलेबल आहेत. आपण त्यांचं त्याच्याबद्दलचं रिव्ह्यू घेऊया. आपण बाहेर जाऊ. त्यासोबत सर आणि मॅम दोघं पण इथे आहेत अवेलेबल. आपण त्यांनाच विचारू की जो आपण प्लॅन डिझाईन केला आहे ओव्हरऑल टंकी प्रोजेक्टमध्ये, तो त्यांना कसा वाटला ते त्याबद्दल सांगतो.
आम्ही जेव्हा प्लॅन केला होता अ, तेव्हा आम्ही थोडंसं यांना इन्स्ट्रक्शन दिल्या होत्या की सर्क्युलर आम्हाला थोडंसं डिझायनिंग पाहिजे होतं आणि लाईट वेट म्हणजे लाईट कलरचं आम्हाला फर्निचर पाहिजे होतं. जास्त असं अ, एकदमच डिझाईनवालं किंवा जास्त डिझाईन म्हणजे लाईटवालं असं नको होतं, एकदम प्लेनवालं पाहिजे होतं. पण तसं त्या लोकांनी आम्हाला फर्निचरबद्दल दाखवलं. काही रिक्वायरमेंट होत्या की आम्हाला स्पेस जास्त हवा होता, पण त्यांनी आम्हाला ही आयडिया दिली की फोल्डेबल टेबल बनवूया आपण, जो तुम्हाला ड्युएल वापरायला मिळेल. एक तर तुम्हाला लंचला किंवा डिनरला वापरायला मिळतो, प्लस इतर कामं करताना जसं की ऑफिस वर्क करताना वगैरे अख्खं टेबल मिळतं. त्या टेबलवरती बसून तुम्ही कामं करू शकता. बाकी अं, त्यांनी मटेरियल जे वापरलं ते उत्कृष्ट वापरलेलं आहे, एक नंबरचं मटेरियल वापरलं आहे. त्यामुळे आम्हाला काही नाही प्रॉब्लेम अजून वाटत आहे. आणि ही सांगितलं पुढे काय ते.
मला काही काही गोष्टी होत्या की माझं मंदिर एक नंबर पाहिजे, तर ते त्याप्रमाणेच मला ह्यांनी करून दिलं. अगदी म्हणजे जसं मला हवं होतं अगदी तसंच डिझाईन करून दिलं. त्यात आमचं असं हे म्हणजे वॉलपेपर की तो हाच पाहिजे, असाच पाहिजे, तर त्यांनी तो इतका शोधून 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 मग म्हणजे जसं मला पसंत पडेल या टाईपच सगळं लावून वगैरे दिलं. आणि आमचं घर म्हणजे आता वन बी एच के आहे. वन बी एच केमध्ये थोडाफार स्पेसचा प्रॉब्लेम म्हणजे थोडा होऊ शकतो की सगळे राहणार आणि प्लस सामान राहणार, तर त्या अनुषंगाने सगळं म्हणजे सामान राहून तुमचं सगळं फर्निचर वगैरे सगळं कसं ॲडजस्ट होईल हे बघून त्यांनी एवढं चांगलं आम्हाला ते फर्निचर आणि हे सगळं करून दिलं, त्याबद्दल त्यांचं खरोखर कौतुक आहे. आणि ही मुलं अगदी एवढी यंग आहे, सुरुवातीला मला वाटलं बापरे ही अशी म्हणजे करू शकतील का, यांचा एक्सपिरियन्स किंवा हे सगळं वापरून तेवढं सगळं होईल का, पण आता आम्ही जेव्हा हे सगळं बघतोय सगळं पूर्ण झाल्यावर तर आम्हाला खरोखर त्यांचं खूप कौतुक वाटतं की त्यांनी सगळं एवढं छान करून दिलं आम्हाला.
अं, सगळ्यात आधी आम्ही सरांचे आणि मॅडमचे आभार मानतो त्यांच्या या फीडबॅकबद्दल. आणि आता आम्ही आमच्या कंपनीबद्दल सांगतो. आमच्या कंपनीचं नाव स्टुडिओ ट्वेंटी थ्री आहे. एक आम्ही पाच तीन चार वर्षापासून काम करतो या क्षेत्रामध्ये आणि आत्तापर्यंत आम्ही पन्नास ते साठ एक मिड नंबर असेल एवढे प्रोजेक्ट आम्ही हँडओव्हर दिलेले आहेत.
सो आता जसं राकेशने सांगितलं की पास्ट एक्सपिरियन्स आणि मॅमही बोलल्या की या यंग एजमध्ये अशा गोष्टी किंवा असं फिनिशिंग कामाचं असेल ते डिलिव्हर करणं, बऱ्याच आता क्लायंट्स आहेत की त्यांना सुरुवातीला थोडंफार मागे पुढे वाटतं, पण जसं कामाचं स्वरूप चालू होतं आणि काही अपडेट्स आमच्याकडून दिले जातात तसं त्यांचा कॉन्फिडन्स अजून त्याच्याबद्दल बूस्ट होतो आणि अजून ती प्रोसेस आपण स्मूथली पुढे डिलिव्हर करतो. त्याच्यामुळे जसं सरांनी सांगितलं की क्लायंट इंटरॅक्शन हे मेन आहे आमच्यासाठी, कारण त्यांच्या रिक्वायरमेंट समजून त्याला रिझॉल्व्ह करणं हे आमच्यासाठी महत्वाचं आहे. कारण काही वेळेला असं होतं की आम्ही गोष्टी बऱ्याच सांगतो पण त्या क्लायंटच्या रिक्वायरमेंटमध्ये फिटिंग होत नसतं. तर आमचा हाच एक मोटो आहे की ज्या रिक्वायरमेंट्स आहेत त्याला फिटिंग करून त्या प्लॅन करून आपण कसं डिझाईन करू शकतो. कारण आता बरंचसं बघितलं असाल तुम्ही की फक्त काम करायचं आहे म्हणून जस्ट करून काही लोक निघून जातात, पण आपलं तसं नाहीये. आपण डिझाईन वाईज त्याला फिटिंग पण करतो आणि त्याच्यामध्ये रिक्वायरमेंट पण आपण कन्सिडर करून त्या कशा रिझॉल्व्ह होतील ह्या आपण मेन टार्गेटमध्ये प्लॅन करतो. सो असा आपण पूर्ण एक आपण प्लॅन केलेला आहे वन बी एच के. इथून पुढे सर समजा आपलेही काही रिक्वायरमेंट असतील, वन बी एच के असेल, टू बी एच के असेल, जे काही कॉन्फिगरेशन असतील त्याच्यामध्ये आपण प्लॅन करू आणि डिस्कस करू आपण पुढे मग कसं प्लॅन करायचं.
धन्यवाद.
Thank you.
Thank you.
Thank you.